नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला AutoCAD काही कमांड शिकवणार आहे. मी तुम्हाला या चॅनलवरती AutoCAD basic 2D पासून ते 3D मॉडेलिंग पर्यंत सगळे video मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे AutoCAD 2024चं व्हर्जन आहे. तुमच्याकडे जे असेल तेही चालेल, पण माझ्याकडे ॲडव्हान्स्ड आहे. तुमच्याकडे AutoCAD version 19 असू शकतं, 2019, 2018 कसंही असले तरी इथे सगळं सेमच असतं. तर मग आपण ड्रॉइंग सुरू करण्यासाठी सर्वात प्रथम इकडे साईडला न्यू म्हणून आहे, त्याच्यावर आपण क्लिक करूयात. त्याच्यानंतर हा तुम्हाला वर्किंग स्पेस दिसेल. हा वर्किंग स्पेस ह्याच्यावर आपण 2D काढू शकतो, 3D काढू शकतो. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते की हे जे वरती दिसत आहे ह्याला रिबीन म्हणतात. त्या रिबीनवरती आपल्याला काही कमांड दिलेले आहेत. त्या कमांड आज मी तुम्हाला शिकवते कशा पद्धतीने ते कमांड वापरायचे आणि बरंच काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर सर्वात प्रथम इथे तुम्ही डाव्या साईडला बघू शकता, इथे एक लाईन कमांड आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यानंतर इथे लाईन कमांड आता शो झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं लाईन काढू शकता. ही लाईन स्ट्रेट येत नाहीये, त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम इथे खाली ऑर्थो मोड जो आहे तो ऑफ आहे, त्याला ऑन केल्यानंतर परत एकदा आपण लाईन कमांड सिलेक्ट करूयात आणि त्याच्यानंतर ही लाईन स्ट्रेट येईल. तुम्ही बघू शकता ही लाईन आता स्ट्रेट येत आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण इथे राईट क्लिक करून इथे कॅन्सल करू शकता, म्हणजे ह्या लाईन कमांडमधून एक्झिट होऊ शकता. जर तुम्हाला इथे जाऊन असं खूप टाइम जाईल मग तुम्ही ह्याचा शॉर्ट फॉर्म वापरू शकता, L enter दाबलं तरी लाईन कमांड तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर हे तुम्ही अशा पद्धतीने डिलीट करू शकता. हे असं सगळं सिलेक्ट करून तुमच्या कीबोर्डवरती डिलीट हा ऑप्शन असेल, त्या डिलीट ऑप्शनवरती दाबल्यानंतर सगळं क्लिअर होईल. त्याच्यानंतर हा पुढचा हे जे पुढचं कमांड आहे ते आहे पॉलीलाईन. पॉलीलाईन म्हणजे हे बघा, हे मी पॉलीलाईन काढते, म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने इथे लाईन काढू शकता आणि त्याच्यानंतर राईट क्लिक करून कॅन्सल, आणि ही सिलेक्ट केल्यानंतर पूर्णपणे सिलेक्ट होते. त्या पद्धतीने मी जर L enter दाबून जर काही लाईन्स काढल्या तर मग ह्या तुटक तुटक सिलेक्ट होतात. हे बघा, ही तुटक तुटक सिलेक्ट झालेली आहे, पण पॉलीलाईन म्हणजे सगळं सिलेक्ट झालेलं आहे. ही पॉलीलाईन अशी तुटक नसते. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं शिकणार आहोत. मिळूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.